श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. 12 एप्रिल 2025 शनिवारचा दिवस. या दिवशी आलेला आहे हनुमान जन्मोत्सव, पवनपुत्र हनुमानाचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने आपण या व्हिडिओमध्ये प्रभू रामचंद्राचे निस्सीम भक्त असलेल्या भगवान हनुमंताबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तेव्हा सर्वांनी न विसरता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा प्रभू जय हनुमान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, यंदा शनिवारी पहाटे म्हणजे शुक्रवारच्या उत्तररात्री 3:21 चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ होईल व हीच पौर्णिमा शनिवारच्या उत्तररात्री म्हणजे रविवारची पहाट असेल तेव्हा 6:26 संपेल. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असलेल्या हनुमानाचा चैत्र शुक्ल पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी नाशिक जवळच्या अंजनेरी पर्वतावर जन्म झाल्याचे धार्मिक आख्यायिका आहे, अतिशय प्रसिद्ध आहे. वानराचे मुखगण महाराज केसरी हे हनुमानाचे वडील होते. हनुमानांना मारुती, बजरंगबली, रामभक्त, अंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसूत, केसरीनंदन अशा अनेक नावांनी ओळखले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा आहे. हनुमंतांना मारुती म्हणण्याची पद्धत केवळ आपल्या महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानांना तेल, शेंदूर, रुईची फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानांना महादेव शिवशंकराचा अवतार देखील मानले जाते, त्यामुळे त्यांना रुद्र असे देखील संबोधले जाते. शनिवार आणि मंगळवार या दोन दिवशी हनुमानाची पूजा करण्याची पद्धत आहे. शनिवार हा मारुतीरायाचा वार म्हणून ओळखला जातो. तसेच महाराष्ट्र सोडून इतर राज्यामध्ये मंगळवार आणि शनिवार दोन वार मारुतीरायांची पूजा करण्याची प्रसिद्ध मानली जातात. यंदाचा खास योगायोग असा आहे की ऐन शनिवारच्या दिवशीच यंदाचा हनुमान जन्मोत्सव आलेला आहे. तेव्हा येत्या शनिवारी म्हणजे 12 एप्रिल 2025ला नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठून आपली सकाळची नित्याची कामे, दैनंदिन क्रिया थोड्याशा पटापटा आटोपून घेऊन सूर्योदय होण्याच्या आत आपली आंघोळ कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. एकदा की सूर्योदय झाला की लगेचच एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, लाल रंगाचे फूल, अक्षदा, त्याचबरोबर एक गुळाचा खडा टाकून सूर्यदेवाकडे पाहत त्याचबरोबर पडणाऱ्या पाण्याकडे पाहत आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देऊन घ्यायचं आहे. त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देऊन त्यांना मनोभावे नमस्कार करून चैत्र शुक्ल पौर्णिमेचा सूर्योदय हीच मारुतीरायाचा जन्माची वेळ आहे असे मानले जाते. तुम्हाला माहिती आहे की हनुमान जन्मोत्सव म्हणजे बजरंगबलीचा जन्मोत्सव पहाटेच्या प्रहरामध्ये सूर्योदयाला साजरा केला जातो. एक छोट्याशी पौराणिक कथा हनुमान जन्माची पाहूयात. दशरथ राजांनी आपल्याला अपत्यप्राप्ती व्हावी यासाठी गुरुच्या सल्ल्यानुसार आपल्या तिन्ही राण्यासह पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि हा यज्ञ संपन्न होताच अग्निदेवाने प्रसन्न होऊन तिन्ही राण्यांना एक एक फळ दिलं. त्यातलं कैकेयी राणीचे फळ एका घारीने पळवलं. तर ही घार म्हणजे एक अप्सरा होती, पण ती शापित असल्यामुळे तिला घारीचा जन्म मिळाला होता. घार उडत उडत जाते. इकडे अंजनेरी पर्वतावर माता अंजनी पुत्र प्राप्तीसाठीच भगवान शिवशंकराच्या नावाने तप करत असतात. तिथे एकही झाड नसतं, पण घारीच्या पायातून ते फळ निसटतं आणि अंजनी मातेच्या हातात जाऊन पडतं. अंजनी माता डोळे उघडतात, इकडे तिकडे बघतात आणि ती इथे तर कोणतंच झाड नाही. मग आपल्या हातामध्ये हे फळ आलं म्हणजे काहीतरी दिव्य फळ असेल, भगवान शिवशंकराचा आशीर्वाद असेल म्हणून त्याही ते फळ ग्रहण करतात आणि भगवान शिवशंकराच्या कृपेने त्यांना मारुतीरायासारखा बलवान, त्याचबरोबर बुद्धिवान आणि दिव्य पुत्र प्राप्त होतो. इकडे दशरथ राजांना सुद्धा हा पुत्र कामेष्टी यज्ञ केल्यामुळे देवाच्या कृपेने भगवान श्रीराम त्याचबरोबर लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे चार पुत्र प्राप्त होतात. या कथेच्या माध्यमातून आपल्याला बरेच काय शिकायला मिळतं. आता पाहूया मारुतरायाची पूजा या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कशी करायची ते सांगते. आपल्या घरामध्ये जर मारुती रायाचा फोटो असेल तर आपण काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं एक आसन अंथरायचं आणि त्याच्यावर तो फोटो स्वच्छ पुसून ठेवायचा. हा फोटो मांडल्यानंतर आपण सुरुवातीला एक दिवा लावून घ्यायचा. तुमच्याकडे जर चमेलीचे तेल असेल तर नक्की वापरा, तिळाचं तेल असेल तर वापरा, नसेल तर आपलं गोडे तेल वापरलं तरीही चालेल. फक्त ते खरकटं असता कामा नये. आणि तो दिव्य दिवा प्रज्वलित करून घ्या आणि हनुमंतांना तुम्ही शेंदूर तसेच चंदनाचा गंध लावू शकता. लाल पिवळ्या रंगाची फुलं, चमेलीची फुलं मिळाली तर ती फुलं नाही तर मग रुईची फुलं तसेच रुईच्या पानाची माळ तुम्ही घालून आणि धूप दीपाने ओवाळून हनुमानाची पूजा करू शकता. गुळ, फुटाणे, केळी याचा नैवेद्य दाखवायचा. हनुमान चालिसा, हनुमानाचा पाळणा श्लोक तसेच ओम हन हनुमंताय नमः हा मंत्र देखील म्हणायचा. ओम रामदूताय नमः हा सुद्धा अत्यंत सोपा असा मंत्र आहे, जो सोपा वाटेल तो तुम्ही म्हणू शकता. जर हनुमानाची मूर्ती असेल तर पाण्याच्या, पंचामृताचा, दुधाचा यापैकी कशाचाही अभिषेक घालू शकता. हनुमान चिरंजीवी आहेत, ते स्त्रियांना मातेसमान मानतात, त्यामुळे महिलांनी त्याची पूजा जरा दुरूनच करावी. तुम्ही शेंदूर तिथे अर्पण करून देऊ शकता. त्याचबरोबर एखाद्या पंतीमध्ये टाकून तिथे तिळाचा तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. रुईच्या पानाचा हार देखील तुम्ही मारुतीरायांना तिथे अर्पण करू शकता. गुळ, फुटाणे असतील किंवा झेंडूची फुलं असतील, नाहीतर मग तुमच्याकडे लाल रंगाची फुलं असतील तीही अर्पण केली तरी चालतं. खास करून नैवेद्यामध्ये गुळ, फुटाणे आणि केळी याचा जास्तीत जास्त मान आहे, तर अवश्य हे पदार्थ न्यायला अजिबात विसरू नका. जे कोणी 7-11 रुईच्या पानाची माळ घरच्या घरी बनवेल किंवा दुकानातून जरी विकत घेतली तर तुम्ही त्या प्रत्येक पानावर कुंकवाने जर राम राम हे शब्द लिहिला तर खरंच भगवान श्रीरामाचा त्याचबरोबर मारुतीरायाचा एकत्रित आशीर्वाद मिळेल. कारण हनुमान जे आहेत ते निसीम राम भक्त होते आणि आपण सुद्धा प्रभू रामांना, श्रीरामांना मनापासून मानतो. तर मग दोन्हीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हे करायला अजिबात विसरू नका. हे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतं. एक पौराणिक मान्यतेनुसार हनुमानाची निसीम रामभक्त आणि समर्पण वृत्ती पाहून सीतामातेने त्यांना अमृतत्वाचे वरदान दिले आणि हा दिवस नरक चतुर्दशीचा होता असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सूर्याला गिळकृत करण्यासाठी गेलेले हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी होतात. या घटनेमुळे वायुदेव खूप क्रोधित होतात. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीवत्वाचे वरदान दिले असेही म्हटले जाते. महाभारत युद्धामध्ये श्रीकृष्णांनी हनुमंतांना अर्जुनाच्या रथावर स्थान दिले तेव्हा हनुमंतांनी रथ आणि अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे तसेच शस्त्रे हवेतच नष्ट केली होती. हनुमान चिरंजीवी आहेत हे आपल्याला धार्मिक मान्यतामधून समजलंच. त्यामुळे सर्व हनुमान भक्त असंच मानतात की हनुमान आजसुद्धा आपल्यामध्ये जिवंत आहेत. त्यामुळेच तर या दिवसाला हनुमान जयंती असं न म्हणता हनुमान जन्मोत्सव असं म्हटलं जातं. कारण जयंती कुणाची करतात? जे व्यक्ती आपल्यामध्ये हयात नाहीत.
पण मग त्यांचा जन्मदिवस जेव्हा येतो तर त्या तारखेला जयंती असं म्हटलं जातं आणि त्याचा मृत्यूच्या तारखेला पुण्यतिथी असं म्हटलं जातं. पण हनुमान आपल्यात आजही अस्तित्वात असल्याची मान्यता असल्यामुळे त्यांचा जन्मदिवसाला हनुमान जन्मोत्सव असं म्हणावं अशी मान्यता सर्वजण करतात. हनुमानांना लावण्यात येणारा शेंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. शरीर सौष्ठव कमवण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमानाची आराधना करावी असे मानले जाते. हनुमान स्तोत्र, हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. साडेसाती सुरू असलेल्या व्यक्तींनी दररोज किंवा किमान प्रत्येक मंगळवारी, शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे असे सांगितले जाते. हनुमान जन्मोत्सव या दिवशी केलेला उपाय अतिशय फलदायी ठरतात. हनुमानजींना संकटमोचन आणि मनोकामना पूर्ण करणारे देव मानले जाते. तर काही सोपे उपाय देखील मी तुम्हाला सांगते. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी लाल फुलांनी हनुमानांची पूजा करा. तसेच ओम हन हनुमंते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यातला दुसरा उपाय आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आहे. तर 12 एप्रिलला हनुमानाची पूजा करताना त्यांना शेंदूर आणि चमेलीचे तेल अवश्य अर्पण करा. त्यानंतर आपल्या कपाळावर थोडंसं कुंकू लावा. यामुळे रोग आणि व्याधी दूर होतात. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हनुमानांना गूळ आणि फुटाणे अवश्य अर्पण करा. तसेच केळी, इतर जे फळं असतात, पेरू वगैरे ते देखील अर्पण करू शकता. काही गावात किंवा काही परंपरेमध्ये असं आहे की महिलांनी मारुतरायाची पूजा करावी का? काही ठिकाणी असं आहे की महिलांनी प्रवेश नाही आहे, महिलांना प्रवेश नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतं, तुम्हाला जसं वाटतं त्या पद्धतीने तुमची इच्छा असेल तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हनुमंतरायाच्या मंदिरात जाऊन त्याची पूजा करू शकता किंवा घरातही करू शकता. सर्वप्रथम सांगते, देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो. आपण देवाची भक्ती केली, त्यांच्यासाठी वेळ दिला तरीसुद्धा ते आपल्यावर प्रसन्न होतात. आणि तुमचे कर्म चांगले असेल तर नक्कीच तुम्हाला कधी कुठली अडचण येत नाही. या दिवशी मंदिरात सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी तरी मंदिरात जा. या दिवशी मंदिरात काय घेऊन जायचं? 11 काळे उडीद, गूळ, केळी, फुटाणे, रुईची फुले, 7, 11, 21 रुईची पानाची माळ, तिळाचे तेल किंवा चमेलीचे तेल या गोष्टी आवर्जून न्या आणि हनुमंताला अर्पण करा. मासिक धर्मसुद्धा विटाळ असेल तर त्यांनीही सेवा किंवा उपाय न करता येणार, पण हो, तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता. देवासमोर बसून नाही, पण तुम्ही असं चालता बोलता ऐकू शकता, म्हणू शकता, मनाला कुठलीच अडचण नाही. देवासमोर जाऊन आपण सेवा करू शकत नाही, पण तुम्ही सेवा ऐकू शकता. जेवढी जास्त जास्त तुम्हाला हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र पठण करता येते तेवढे जास्तीत जास्त तुम्ही पठण करावं. तुम्ही या येणाऱ्या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी बजरंगबलीची स्थापना करायची असेल तर तुम्ही करू शकता. बरं, यांच्यासाठी काही ब्राह्मण देवता लागतील का प्राणप्रतिष्ठेसाठी? तर मी म्हणेल की पहा, मुळामध्ये हनुमान जन्मोत्सव असताना सिद्ध मुहूर्त आहे. याला तुम्ही असं सिद्ध करू शकता की जी हनुमंतरायाची मूर्ती आहे बजरंगबली महाराजांची, ती तुम्ही तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये जिथे हनुमंतरायाचं मंदिर असेल त्या दिवशी तुम्ही त्या मंदिरामध्ये ही मूर्ती घेऊन जाणे आणि तिथे असलेले जे पुजारी आहेत त्या पुजाऱ्याकडे ही मूर्ती घेऊन बजरंगबलीला टच करून घ्या. म्हणजे जे मुख्य मूर्ती गाभाऱ्यामध्ये हनुमंतरायाची असेल त्या मंदिरामध्ये तुम्ही जात असाल, त्या मंदिरातील मूर्तीला तुम्ही जी मूर्ती घरामध्ये स्थापित करणार आहात ती स्पर्श करून घ्या, जेणेकरून त्यांच्यामध्ये प्राण ऊर्जा किंवा चेतना ही निश्चितपणे जागृत होतात आणि मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये करू शकता. आणि तुम्ही गोरगरिबांना देखील दान करू शकता. यामुळे पैशाची चांगली स्थिती निर्माण होते, कारण पौर्णिमेला दानाचे महत्त्वही खूप आहे. हनुमान जन्मोत्सव निमित्त आपण केशरी रंगाचे दान उत्तम मानले जाते. मग तुम्ही शेंदूर तर दान करू शकता, नाही तर मग गरिबांना मोतीचूर लाडू, संत्री, केळी, पाणी यथाशक्ती दान करा. वाईट शक्ती दूर करण्यासाठी एक उपाय पहा, तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान चालीसा 11 वेळा पठण करावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. एकदम सकाळी सूर्योदय होतो त्यावेळेलाच तुम्ही तुळशीजवळ हा दिवा लावून घ्यायचा. सकाळी विसरला तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी होते तेव्हा तुम्ही हा दिवा लावा आणि ओम रामदूताय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. नजर दोष तसेच वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी म्हणून, म्हणजे एक प्रकारे दुष्ट काढण्यासाठी म्हणून तुम्ही शनिवारच्या दिवशी काय करायचं, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काय करायचं, एक नारळ घ्यायचं जो पाण्याने भरलेला असायला हवा आणि त्याच्यावर तुम्हाला काळे अख्खे उडीद ठेवायचे आहे. उडदाची डाळ नव्हे तर पाण्याने भरलेला नारळ ज्याला शेंड्या पण असायला हव्या आणि त्याच्यावर काळे उडीद अगदी 4-5 या संख्येत ठेवले तरीही चालेल. आणि असा नारळ लहान मुलावरून 7 वेळा उतरायचा किंवा घरातील सर्वांची नजर तुम्हाला शनिवारच्या निमित्ताने किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने काढायची असेल तर घराच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत तो नारळ तुम्ही 7 वेळा उतरावयाचा आहे. त्यानंतर नारळ आणि ते जे उडीद आहे त्यांच्यावर ठेवलेले असतात ते सगळं साहित्य तुम्हाला निर्जन स्थळी किंवा पाण्याच्या ठिकाणी विसर्जित करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ते विसर्जन करतात त्यानंतर लगेच घरी यायचं, पुन्हा मागे वळून पाहायचं नाही, वाटेत कोणाच्याही घरी जायचं नाही. घरी आल्यानंतर हात पाय तोंड स्वच्छ धुवायचे. त्यानंतर देवापाशी दिवा लावून नमस्कार करायचा किंवा अगोदरच दिवा लावलेला असेल तर फक्त नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्या कामाला लागायचं. तर हा अतिशय प्रभावी आणि अचूक असा उपाय आहे. हा उपाय संध्याकाळी 7 ते 7:30 पर्यंत करावा. शनिवारच्या निमित्तानं किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने अवश्य तुम्ही करू शकता. तुम्हाला यामुळे खूप फरक तुमच्या घरामध्ये जाणवेल. संकटमुक्तीसाठी तुम्ही काय करायचं आहे तर तुम्हाला दिवसभरात जेवढ्या वेळेस शक्य होईल तेव्हा तुम्ही श्रीराम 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 किंवा नुसता राम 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 म्हणून जरी जप केला किंवा एखादी वही घेऊन त्याच्यावर राम राम एवढं जरी लिहिलं तरी पुरेसं आहे. कारण भलेही हनुमान जन्मोत्सव आहे पण हनुमान हे रामाचे निस्सीम भक्त होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा या दिवशी रामनामाचा जेवढा जप कराल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर आहे. आणि यामुळे तुमच्यावरची जी काही संकट असतील, विघ्न असतील ती कायमस्वरूपी निघून जातील, हे मात्र नक्की. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.